नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी सहकार या विषयाच्या संदर्भात मार्च दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या बोर्ड परीक्षेच्या संदर्भामध्ये इम्पॉर्टंट महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. कोणते महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याविषयीची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपण दोन व्हिडिओ सहकार विषयाच्या संदर्भातील I M P question board परीक्षेतले upload केलेले आहेत. आपण ते पाहिले नसतील तर या व्हिडिओच्या शेवटी त्यांची लिंक आहे किंवा प्लेलिस्टमध्ये सहकार विषयाची दोन हजार पंचवीसची प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये हे सर्व व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. ती प्लेलिस्ट ओपन केली तर तुम्हाला हे सर्व व्हिडिओ एकाच ठिकाणी पाहायला मिळतील. मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या बोर्ड परीक्षेत सहकार विषयाचा प्रश्न तिसरा जो आहे स स्वमत लिहा, तर ह्या स्वमतच्या प्रश्नांमध्ये कोणत्या प्रश्नांचा अभ्यास आपण प्रथम केला पाहिजे याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अभ्यासायची आहे. प्रश्नवाईज आपण ह्या ठिकाणी विचार करतोय आणि प्रश्नांनुसार समजून घेतोय की कोणते इम्पॉर्टंट महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना फार कमी प्रश्नांचा अभ्यास करावा लागेल. प्रकरणांवाईज जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा प्रत्येक प्रकरणातले आपल्याला ते प्रश्न द्यावे लागतात आणि खूप प्रश्नांची संख्या वाढते. तर हे कमी करण्यासाठी आपण फोकस डायरेक्ट प्रश्नावरतीच करतोय, म्हणजे त्यामध्ये किती प्रश्नांचा अभ्यास करणे. जास्तीत जास्त प्रत्येक प्रश्नामध्ये मी पंधरा ते वीस प्रश्न देण्याचा प्रयत्न केला आहे. अख्ख्या पुस्तकामधून हे प्रश्न आहेत, सर्व प्रकरणांमधून मिळून हे दहा ते पंधरा प्रश्न होतात एका प्रश्नामध्ये, परंतु ते फारसे नाही आहेत. आपल्याकडे जर तसं पुस्तक चेक केलं तर दहा पंधरा प्रश्न तर एका एका पुस्तकातल्या एका एका स्वाध्यायामध्येच असतील. एवढ्या आपल्या दहा बारा प्रकरणांमधून जर दहा पंधरा प्रश्न असेल तर दिस is nothing, ते फार कमी आहेत. आणि तुम्ही जर बोर्ड परीक्षा देत असाल तर आपल्याला असं म्हणता येणार नाही की ह्या प्रश्नांचा मला अभ्यास करता येणार नाही, एवढे प्रश्न आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला विसरायच्या आहेत आणि प्रथम ह्या प्रश्नांचा अभ्यास करून घ्यायचा आहे. माहिती झालं की हे प्रश्न महत्त्वाचे आहेत तर त्याचा आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे आणि ते प्रश्न लिहिता येतील का हा एक विचार मनामध्ये आणणं गरजेचं आहे. जर तुमच्या मनामध्ये हा विचार आला तरी देखील तुम्ही निम्मं काम ह्या ठिकाणी केलं, मग त्या दृष्टीने आपला मेंदू विचार करायला सुरुवात करेल आणि येत नसेल तर मग त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हे Important question आपण देतोय. शेवटी एक गोष्ट पुन्हा एकदा सांगेल की आत्तापर्यंत तुम्ही किती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहिले मला माहीत नसेल, परंतु जे काही आत्तापर्यंतच्या प्रश्न प पेपर झालेले आहेत त्यामध्ये जे आपण Important question दिले होते त्यामध्ये किती प्रश्न बोर्ड परीक्षेला येतात त्याचा विचार करा, ते पहा आणि मग इथून पुढच्या जे काही पेपर असतील त्या पेपरमध्ये देखील प्रश्न येत आहेत का ते पहा. तुम्ही पाहिल्यानंतर किती प्रश्न आले ते कमेंटमध्ये जरूर लिहा, जेणेकरून येणाऱ्या भविष्यात जे काही मुलं व्हिडिओ पाहतील त्यांनाही याचा अंदाज येईल आणि खरंच हे चांगले व्हिडिओ आहे, ट्रस्टेड व्हिडिओ आहे, याच्यावर लक्ष केंद्रित करायला हवं, हे व्हिडिओ पाहायला हवेत, अशा पद्धतीने त्यांचं मत तयार होईल आणि त्याचा फायदा त्या विद्यार्थ्यांना घेता येईल. तर आता तुम्हाला फायदा झाला आहे, अगदी तसंच त्यांनाही फायदा व्हावा ह्या अपेक्षेने आपल्याला काम करायचं आहे. आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमधले प्रत्येक विषयाच्या संदर्भामध्ये आपण आर्ट्स कॉमर्स शाखेसाठी व्हिडिओ अपलोड करतो आहे महत्त्वाच्या प्रश्नांचा, तर ते तुम्हाला पाहायला मिळतील. पहा, सोमतमध्ये पहिला प्रश्न आहे, पहिली सर्वसाधारण सभा सहकारी संस्थेचे अस्तित्व निर्माण करणारी असते. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, नागरी सहकारी बँकेची थकबाकी वाढत जाते. तिसरा प्रश्न आहे, जिल्हा सहकारी बँकेच्या कार्यावर जिल्ह्यातील सहकारी चळवळीचा विकास अवलंबून असतो. चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या कार्यावर राज्य सहकारी चळवळीचा विकास अवलंबून असतो. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न बघूयात. पाचवा प्रश्न आहे, सहकार शिक्षण व प्रशिक्षणाने संस्थेतील कर्मचाऱ्यांच्या कामात उच्च कौशल्य व कार्यक्षमता प्राप्त होते. सहावा आहे, बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या तुलनेत सहकारी संस्थांचा उत्पादन खर्च जास्त आहे. सातवा आहे, सहकारी संस्थेच्या प्रगती आणि व्यवसाय वृद्धीसाठी भांडवलाची नितांत गरज असते. त्यानंतर आठ, सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्थेची नोंदणी रद्द करू शकतो. नववा आहे, सहकार आयुक्त व निबंधक सहकारी चळवळीचे नियंत्रक असतात. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे, सहकारी संस्थेने अंतर्गत लेखापरीक्षण करावे. यानंतर आहे अकरा, नागरी सहकारी बँकेच्या कर्ज पुरवठ्यामुळे स्वयंरोजगाराला चालना मिळते. यानंतर बारा, राज्य सहकारी बँकेच्या सहकारी पत पुरवठा संरचनेतील सर्वोच्च बँक आहे. तेरा, राज्य सहकारी बँक सहकारी क्षेत्राला जोडणारा, नाणे बाजाराशी जोडणारा दुवा आहे. त्यानंतर चौदा, राज्य सहकारी बँक जिल्हा सहकारी बँकेच्या कार्यावर देखरेख व नियंत्रण ठेवते.
त्यानंतर पंधरावा प्रश्न आहे, सहकारी संस्थांनी आधुनिक ई तंत्रांचा वापर करणे गरजेचे आहे. सोळा नंबरचा प्रश्न आहे, राज्य सहकारी बँकेमुळे राज्यातील पतपुरवठ्यात समतोल राखला जातो. अशा प्रकारचे प्रश्न मित्रांनो हे महत्त्वाचे प्रश्न आहेत. यानंतर आपण फरक स्पष्ट करा या संदर्भातला नेक्स्ट व्हिडिओ आपण पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वमतावरती आधारित असणारे पंधरा ते सोळा प्रश्न या ठिकाणी विचारात घेतलेले आहेत. ह्या प्रश्नांचा अभ्यास करा. आपल्याला जेवढे प्रश्न सोडवणे अपेक्षित आहे तेवढे प्रश्न नक्कीच याच्यामध्ये पाहायला मिळतील अशी अपेक्षा करूयात आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया परीक्षा झाल्यानंतर पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणारच आहोत, परंतु परीक्षा संपल्यानंतर यामध्ये किती क्वेश्चन आलेले आहेत हेही आपल्याला अभ्यास येईल. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.